इधर गार्डन गार्डन हो रहा है, बहुत दैन हो रही है यहाँ पे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग नंबर 2मध्ये. तर सर्वप्रथम तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही खूप सारं असं प्रेम दिलं. आणि आता गेलो होतो आम्ही शेतामध्ये, मी आणि गटल्या. शेतामधून आता चाललो घरी. घरी याच्यासाठी चाललो की आम्हाला जायचं आहे आता, कारण आता एक महिन्यापूर्वी खूप वारं वावदन चालू होतं, त्यामुळे एका मित्राच्या शेताळ्यावरची पट्टी उडालेली, ती पट्टी ठीक करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. आज तर खूप गँग आहे, मोठी लाट, खतरनाक गँग आहे. बघू तिकडे गेल्यानंतर किती मजा येते पट्टी ओढायला. खूप दैन होते राव पट्टी ओढायला. तर ती दैन तुम्हाला दाखवतो आता गेल्यानंतर तिकडं. तर चला, तर आलो मी घरी. जायचं आपल्याला आता शेततळ्याची पट्टी ओढायला. तर मग आता काहीतरी, हां, काहीतरी काही नाही, रुमाल घ्यायचा होता आपल्याला. रुमाल लागतो भाऊ, ऊन लय आहे. जेवणात हिंडते त्याला कळतं ऊन किती इथं. रुमाल वगैरे घेतला, गाडीत चाबी घेऊ आता आणि निघू. चला आता. मदतच आहे, कार्टून भेटलं, लय नमुना आहे बाबा हे. चला झोका खेळणं. आलोय आपण इकडं शाळाकडं. एक मेंबर आलाय फक्त आताशी, बाकी पट्टी वाढणारे येऊ लागली. कोणी जेवण करतंय, कोणी येतंय. दिवसभर तिकडं राहणे ना, पोटभर खाऊन येत असेल सगळे सगळे आता, जसं मी आलो खाऊन. बरं चला आता सगळे जमा झाल्यानंतर निघू. तर निघालोय आम्ही आता शेततळ्यावरची पट्टी आहे करायला. ही एक गँग आहे आमची. आता बघू तिथं गेल्यानंतर किती दैन होती. तर एकदा आता आपल्या सगळ्या गाड्यामध्ये पेट्रोल टाकून घेऊ. बाप, लय नंबर इथं तर.
माझे बॅटरी फोन झाला.
तर आलोय आम्ही इथं पंपावर आता, पण पंपावरची गर्दी पाहून वाटत नाही लवकर नंबर लागेल म्हणून. लागेल नंबर, घेऊ पेट्रोल टाकून. बाबा असले मी बोललो तर. काय झालं बाबा पंपाला? सेटिंग बिघडली, सेटिंग बिघडली म्हणते बाबाची, पंपाची, बाबाची नाही. बाबा सेटिंग बिघडली. सगळ्यात मोठा पोपट आला. ए आव्हानाचा कोणता पेट्रोल पंप आहे हो? तर इथं इतक्या गाड्या लागल्या पहा मायच्या ना, आणि इथं नाही पेट्रोल. फोन पे पैसे मारले, 100 रुपये वापस घ्यावं लागले. आता का त्याला डिक्की टाका त्याला पेट्रोलच्या. इकडं आमचे गावचे लाडके जवई.
नमस्कार. खाली भेटले, वर बी भेटा.
लाडके जवई. तर आलोय आम्ही इथं, आता चाललोय शेततळ्याकडं.
बैल पाय ना कसे.
गँग पायी.
या दोन्ही झाडाला बांधणार दोन्हीला.
10,000 परत नाही.
<laughs>
आणि आमच्या टीमचे सगळ्यात खतरनाक व्यक्ती म्हणजे KGF 3 Dhawale मिस्त्री म्हणून यांची गावामध्ये प्रसिद्धी आहे. इथं आता सगळे विहिरीतलं पाणी बघताय, पण आज पावायला नाही आलो बरं का. तुम्हाला वाटतं आज मी पावाचा ब्लॉग आहे काय, पण सहज पाणी चेक करताय विहिरीतलं सगळं. बापा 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 बापा, मला वाटलं पट्टी थोडी उडाली असन, पण ही पट्टी तर पूर्णच खाली गेलेली आहे. आवशन गेला आता आमचं सगळ्याचं. माऊली, एवढी सगळी पट्टी खाली उडेल बघून काय वाटलं तुला?
असं हल्ल्यावर झालं असं.
असं हल्ल्यावर झालं.
गगनात गेले.
बबन शेठ, तुम्हाला काय वाटलं?
ते गगनात गेले.
गगनात गेले. सुरेश दादा, तुमची काय इच्छा आहे अवतार पट्टीचं पाहून?
बबनन पवनन मी कलर सारखा असल्यामुळे दिसूच नाही लागलो.
हा.
पा, बबन दिसतच नाहीये.
<laughs> दैन होईन म्हणते भाऊ एवढी पट्टी पाहून आता, पण इलाज नाही त्याला आता. काय म्हणते ना, उकळत मुंडकं टाकलेलं आहे, जे लागन ते लागन.
पवन तू पहिले जाईन ते.
अरे बाप, खाली आलो मी वरून पळत तिकडं तिकडं दाखव रे बाबा ते. तिकडून पळत आलो, डायरेक्ट सटकलो, पण सटकलो पण पडलो असा मोबाईल खिशात होता. तिथून तसं आलो, या पट्टीवर उडी मारली, आवशन गेलं, तोल सांभाळलं नाही, बूट पायात असल्यामुळे या बाकी इटून सटकलो असं डायरेक्ट पट्टीहून डायरेक्ट पडलो. या बाकी भरलो भरलो सगळा, सगळे हसू लागले मला. आणि पाणी लय घाण आहे. ते बघा कसे हसू राहिले सगळे सगळे. अरे मोय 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 मोय, दोरी सुटली एक. बबन शेट पडले. तर आपण बघू शकता कमीत कमी
अरे नाही, आता झालं ना, याला एकदा ताकद लावू ना. ते पाणी सारखं ओढ किती आम्ही खालून गारा लोटून वर फक्त इकडे.
45% पट्टी आमची वर घेण्यात आलेली आहे. संध्याकाळपर्यंत आम्ही पूर्ण पट्टी वर करणार आहे. आमची टीम जरा थकली, सगळे पाणी प्यायला बसले. पट्टीची अनुभव कसा आहे आपण सगळ्यांनी विचारू. राहुल, कसं काय होतंय पट्टी वाढायला?
खूप दैन झालेली आहे पट्टी, असं वाटत नाही मला आज पट्टी ओढणं होईल म्हणून.
अरे बाप, धोनीनं तर सगळ्यांना निगेटिव्ह करून टाकलं, पट्टी ओढणं होणार नाही. आणि इकडं आमचे सगळे सगळ्यांचे काय म्हणते त्याला आधारस्तंभ काशीनाथ भाऊ गाडे राशन. काय वाटतं तुम्हाला, पट्टीवर का आपली आज?
रशियनची मालक.
आज येईल दोन चार क्वार्टर मारले की.
<laughs> 2-4 क्वार्टर मारले की वर येले म्हणते. पण इकडं आमच्या गावचे लाडके जावई काय म्हणते बघू.
काहीच नको, पत्ती 1020 बी दिल्यात घेत नाही रो.
असंभव. एक असंभव म्हणते भाऊ पट्टीवर.
असंभव आहे.
तर या ठिकाणी आता आम्ही जाणार आहे चिवडा खायला. सगळ्यांची इच्छा झाली, आता भूक लागली, मग आपण आता चिवडा खाऊ. आता इकडे चाललंय आता सावलीमध्ये मस्त चिवडा खायला. तर बघू शकता तुम्ही, विठ्ठलनं अशी थंडीगार सावली निवडून काढलेली आहे चिवडा खाण्यासाठी. काकाचं काम पटलं, पोराशी काही घेणं देणं नाही, मस्त आपला घरून डबा आणला आणि आपला डबा सोडून मस्त जेवणाला सुरुवात केली. हे जेवण म्हणजे चांगलं, कितीही मोठ्या हॉटेलमध्ये गेले तरी अशा जेवणाचा स्वाद भेटत नाही हे जेवण. आणि हे बघा, माऊलीनं आता फुल भरून थम्सअप घेतलेली आहे, बाकी सगळे घेत आहे. स्प्राईट वाटत ती, स्प्राईट स्प्राईट.
पवनला 100% थेंबी उरणार नाहीये.
बापरे, बघा चिवडा. वा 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 वा, ही अशी पार्टी कोणी कोणी केलेली आहे अशी चिवड्याची, सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. बघू शकता तुम्ही चिवडा पार्टी.
तर मी बी चिवडा खातो आता. चला, पट्टी ओढायला जास्त गांजत होती, त्यामुळं ट्रॅक्टरचं नियोजन केलं. आता ट्रॅक्टरला डिझेल वगैरे टाकलं. हे आमचे भावी नवरदेव बघू शकता आपण. हे आव्हाण्याचे आमचे परममित्र डिझेल घेऊन आले ते, धन्यवाद. आणि आता आम्ही ट्रॅक्टरनं ओढणारे पट्टी. सावलीच्या सहाऱ्याने उभे असलेले आमचे परममित्र विठ्ठल भाऊ.
हे आमचे प्रेरणास्थान.
<laughs> हा, हे प्रेरणास्थान.
हे बाकी, त्याच्यामुळे आम्ही बाकी.
हे बाकी म्हणून सगळे बाकी. बघू शकता आपण, ट्रॅक्टर सुद्धा ग्रुप मारतायत. आमचा काय रोग होता भाऊ हे पट्टी घ्यायला. बघू शकतो ट्रॅक्टर कसा करतोय. अरे बाप, हे काम काही आता होता का दिसत नाही. जसं राहुलनं म्हणलं होतं की हे शक्य नाही.
असंभव.
माऊली, काय वाटतं तुला, पट्टीवर येईन का?
नहीं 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 नहीं.
राहुल.
जगन्नाथम प्रेमानंद, हे क्या हो?
दाद्या, बघू आपण येते का नाही वर, सक्सेस होतं का नाही. अरे बाप, सराट तर खाकाना आणतोय. अरे बाप, ये तो झोल हो गया, ये तो चरट तुट गया. ती ट्रॅक्टरचा सुद्धा आमचा प्लॅन सक्सेस नाही झाला, चरट तुटलं. सगळे एक एक जण आता खाली जात आहे. आता पट्टी आम्हाला मदत ओढून घ्यायची, आधी त्याच्यात फसलेला गाळ काढून घ्यायचा आहे. बघू आपण आता. वडा.
बाहुबली.
बबन म्हणतो हाताला फोड आले, पण काही फायदा झाला नाही. पोपट, काय वाटतं तुला?
मला वाटतं हे काही जमत नाही. असं वाटतं यावर्षी काही होत नाही आमच्या.
<laughs> यावर्षी डायरेक्ट.
पुढच्या वर्षी ट्राय करू शकतो याला.
बर, माऊली तर लय कोपऱ्यात गेला. माऊली तो काय नाही.
इधर गार्डन गार्डन हो रहा है, बहुत दिन हो रही है यहाँ पे.
माऊली.
आणि रामू, तुला काय वाटतं?
मला असं वाटतंय ब्लेड आणून घरी मक्का झाकाला पट्टी कापून न्याव.
अरे बाप, रामू तर नाही पट्टी मक्का धाकाला घेऊन जाऊ. बघू आपण काय होतं काय नाही.
हे आमच्यापेक्षा मासे कोणीच नाही.
या पे बहुत दैन हो रे, तुम्ही पाहू शकता.
मला असं वाटतं.
यो माणूस तर लय जमला. दादा, तुला काय वाटतं बरं?
मला तर वाटतं शक्यच वर ये.
तर सगळे प्रयत्न करून आम्ही या ठिकाणी थकलेलो आहे आणि सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की आपण आता जाऊ घरी. दोन हंडे पाणी, दोन कायला, पहिले दोन आणि हे दोन, चार हंडे पाणी पिलं, पण पट्टी काही वर आली नाही. तर राहुल, चालायचं घरी मग आता?
हो, काही शक नाही याच्यात.
यात काही शक नाही म्हणे, आता घरी जायचं आहे. तर आलो मी घरी, फ्रेश वगैरे झालो, कारण शेताळ्यात पडल्यामुळं ते पाणी जरा काही एवढं चांगलं नव्हतं, त्याच्यामुळं चांगली फ्रेश आंघोळ केली. ते कपडे वगैरे चांगले धुवायला टाकले. तिथं धुतले होते, पण एवढे काही चांगले त्या ठिकाणी धुतले गेले नाही मला आणि नाही झालं ते शक्य. पट्टी काही आमच्या कोणती वर नाही आली. खूप प्रयत्न केले, तुम्ही बघितलेच, पण काय करता, नाही झालं ते आता. पण तुम्ही करा, आपलं चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, मित्राला पाठवा तुमच्या. चालेल मग, धन्यवाद.